सर्व विद्यार्थी व पालक मित्रांचं स्वागत आहे. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये MBBS, BMS, BHMS, BDS आणि अलाइड कोर्सेससाठी म्हणजे फिजिओथेरपीसाठी ऍडमिशन करायचं आहे 2024-25 मध्ये, तर या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशनची आज शेवटची तारीख आहे आणि आज शेवटच्या तारखेला रजिस्ट्रेशन करताना खूप सारे अडथळे येतील. त्यामुळे लवकरात लवकर आणि प्रॉमिनंटली रजिस्ट्रेशन करून घेणे ही पालकाची व विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे. रजिस्ट्रेशन करताना जर काही विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंट्स नसतील तर नसू द्या, परंतु तुम्ही पेमेंट स्लिप आणि त्याचबरोबर नंतर डॉक्युमेंट अपलोडेशनमध्ये तुम्ही रिसिप्ट वगैरे सध्याला अपलोड करून ठेवा. यदा कदाच जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आपल्याला डेट देण्यात आली एक्सटेंड करून, तर नक्कीच आपला बेनिफिट होईल. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशनच केलं नाही आणि रिओपनिंग जर रजिस्ट्रेशनसाठी झाली नाही, तर मग फार अडचणीत आपण भेटू. तर त्यामुळे तुम्ही सध्याला काय करा, जसं की आपण सर्व स्टेटचा एक अंदाज घेऊन MCCचा, ACCCचा आणि बाकीच्या सर्व स्टेटचा एक अंदाज घेऊन असा आहे की नक्कीच आपली तारीख सुद्धा एक्सटेंड होणार आहे. परंतु तुम्ही सध्याच्या घडीला फक्त रजिस्ट्रेशन म्हणजे लॉग इन ID आणि पासवर्ड जरी क्रिएट करून ठेवला तरी तुमच्यासाठी ते खूप जास्त फायदेशीर असेल. आणि तेवढीच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर ही संपूर्ण प्रवेश प्रक्रिया म्हणजे रजिस्ट्रेशन, प्रोव्हिजनल अलॉटमेंट, त्यानंतर फायनल अलॉटमेंट, त्याच्यानंतर ॲडमिशन, डॉक्युमेंटेशन, DD, ही संपूर्ण प्रवेश प्रक्रिया जर तुम्हाला आमच्या मार्फत पार पाडून घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये फ्री ऑफ कॉस्टमध्ये प्रीमियम व्हॉट्सअपचा ग्रुप आपण फ्रीमध्ये देतोय, तर तो जॉईन करून घ्यायचा आहे. इन व्हेरी लेस टाईममध्ये जॉईन करून घ्यायचं आहे की ऑलरेडी ग्रुप्स जे आहेत ते बऱ्यापैकी फुल झालेले आहेत, तरी आपण रिजनरेट लिंक करण्याचा आपण प्रयत्न करूयात. ठीक आहे. Then दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मॅनेजमेंटचे admissions in a very low budget. नवीन कॉलेजेसमध्ये हा बजेट कमी असतो, त्यामुळे कमी बजेटमध्ये तुम्हाला मॅनेजमेंटचे ॲडमिशन्स सुद्धा 100% खात्रीने मिळतील. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन करायचं आहे मॅनेजमेंटसाठी त्यांनी त्वरित आमच्यासोबत जॉईन व्हा आणि तुम्हाला लास्ट फेजला शुअर शॉटमध्ये महाराष्ट्रामध्ये जो बाहेर कर्नाटकाचा, मध्य प्रदेशचा बजेट आहे त्याच बजेटमध्ये महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन करून देतोय, पण टॉप कॉलेजला. आणि जे कोणी छत्रपती संभाजीनगरचे असतील तर त्यांनी नक्कीच आमच्या ऑफिसेसला व्हिजिट करा. आमचं ऑफिस बीड बायपासला आहे, तर तुम्ही ऑफिसला या, व्हिजिट करा, प्रॉपरली तुमची काउन्सिलिंग जॉईन करून घ्या. रजिस्ट्रेशन कसं झालंय, रजिस्ट्रेशन व्हेरिफिकेशन झालंय की नाही, डॉक्युमेंट सबमिशन झालंय की नाही, या सर्व गोष्टींमध्ये पारंगत होऊन घ्या. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो की ॲडमिशन मिळणार की नाही मिळणार. तर या सर्व गोष्टींचे जे काही आन्सर्स आहेत ते आम्ही आमच्यातनं देण्याचा प्रयत्न करू. सगळ्यात अगोदर आपल्याला ॲप्लिकेशन भरायचं आहे, त्यानंतर सबमिट करायचं आहे फॉर्म, सेशन अप्लाय करायचं आहे, नंतर फीस पेमेंट करायची आहे जी काही 1000 असेल, 5000 किंवा 6000. त्यानंतर लॉग इन करायचं, परत अपलोड करायचं सर्व डॉक्युमेंट्स, नंतर अप्लाइड सेशनवरती क्लिक केल्याच्या नंतर आपली रिसिप्ट, त्याचबरोबर ॲप्लिकेशन रिपोर्ट डाउनलोड करायचा आहे आणि दोघांचाही सुद्धा प्रिंटआउट घ्यायचे आहेत. आता ACCCचं सुद्धा रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे, त्यामुळे जेवढं लवकर होईल तेवढं लवकरात लवकर रजिस्ट्रेशन करणं ही गरज आहे. त्यामुळे आज LAST DATE आहे, तर रजिस्ट्रेशन करून घ्या. बाकी जर काही तुम्हाला अडचण असली रजिस्ट्रेशन किंवा बाकीच्या प्रोसेसमध्ये तर नक्कीच आमच्यासोबत जॉईन व्हा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये किंवा एक प्रत्यक्षात येऊन जर भेट दिली तर अत्यंत तुमच्या फायदेशीर राहील. ठीक आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एवढंच सांगू इच्छितो आणि भविष्याच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.